हिला मस्त मेकअपची ऑर्डर भेटले. मेकअप करायला चालले आहो.
हा.
वॉलपुट्टी.
पुट्टी नाही लावत. पेंट करते डायरेक्ट.
साधा मेकअप पेंट करते ना. इकडे मॅडम वैतागले का फोन करून, आमची ब्राईड येत नाही. मॅडम पण इथं पोचलेली आहे मेकअप. आता ब्राईड पण इकडे तयारी चालूच आहे. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला परत एकदा. ब्राईडला अशी रेडी करणार का सगळ्यांच्या नजरा लागल्या पाहिजे, मग नवऱ्याला चान्स तरी भेटेल का नजर करायला. <laughs>
इकडे माझी ब्राईड रेडी आहे. रेडी आहे का मेकअप करायला?
हो, रेडी.
तर मी मेकअप स्टार्ट करायला घेते. फुलंच फुलं, बगीचा तयार झालाय. काकी, सगळं ओके ना?
ओके.
मेकअप आवडला का?
खूप सुंदर. त्या बाळाच्या बारशाला.
बेबी शॉवरला येऊ.
हा.
Hello guys, very good afternoon. स्वागत आहे सर्वांचं. Sorry, very good morning. Very good morning आणि व्हेरी गुड आफ्टरनून मध्ये व्हेरी मोठा कन्फ्युजन.
अजून 15 मिनिटं आहे 12ला. गुड मॉर्निंगच अजून.
हा, मग ते हा, मग मी तेच बोललो ना, गुड मॉर्निंग आणि गुड आफ्टरनून मध्ये खूप मोठा कन्फ्युजन होतो सध्या माझा, कारण की मला समजत नाही मी कधी सकाळी उठतो, कधी दुपारी उठतो. पण आता सकाळीच उठतो. आता मी चांगला पर्या झाल्या.
हो.
ओके मंडळी, तर चला आता आम्ही चाललेलो आहे दुबईला. तिथे कधी आयुष्यात जाऊ शकत नाही. त्यावर काय अजून आमच्या घरच कुरांचं अजून काय सांगू, दुबईला केव्हा जायचा, बरोबर आहे का नाही? हिला मस्त मेकअपची ऑर्डर भेटले. आता चाललेलो आहे.
चालेल, मेकअपची ऑर्डर.
हा, मेकअप करायला चालले आहो.
हा.
वॉलपुट्टी.
पुट्टी नाही लावत. पेंट करते डायरेक्ट.
साधा मेकअप पेंट करते ना.
हा.
हो, तेच म्हणजे चांगला मेकअप करते तू, म्हणजे जास्त एकदम नवरी एकदम हिरोईन दिसेल अशी.
हा.
फुल हार्ड का.
मग ऑर्डर द्यायला सांगा तुम्ही आता.
तर चला ऑर्डर द्या, फटाफट ऑर्डर द्या. आता मेकअप चालू केले परत. आता आता लगीन होऊन सेट झाले जरा आणि आता परत ऑर्डर चालू केलेले आहेत. हिला सांगता इन्स्टाला टाक, नाही टाकी, काय करणार आणि एवढी आलशी आहे, मग हिला ऑर्डर कोण देतील?
हो, आळशी आहे.
नाही तर काय, फोटो काढायचे, दाखवायचं तू कसं मेकअप करते कसं नाही करते. पब्लिकला नाही दाखवलं तर कळणार कसं? वेडे चावट. इकडं बोल बचन द्यायच्या नादान कोणी आपल्या गाडीवर येऊन बसायचा. चला तर चला मंडळी, आता आम्ही निघालेलो आहे मस्तपैकी तयारी बियारी करून. आता पोहोचल्या सहावा धाव नाक्यावर. तर चला तुम्ही पण जा आणि पोचा सबस्क्राईबच्या बटनवर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Love you. Okay मंडळी, तर पोहोचल्या आता लोकेशनला. इकडे लॉनमध्ये इकडे मॅडम वैतागले गावांच्या फोन करून, आमची ब्राईड येत नाही. लॉनमध्ये आम्ही व्हिडिओ फोटो सगळा काढून तर झालेला आहे.
मस्त आहे, छान आहे. फोटो वगैरे काढून झालेले आहे आमचं, व्हिडिओग्राफी करून झालेली आहे. पण एवढा ऊन लागतं का काय सांगू तुम्हाला. इकडं मी माझं थोबार काला पडेल फुकाट, कोणाला ओळखणार पण नाही मी, न मी तर कोणाला अंधारात दिसणार पण नाही. म्हणून चला मुखात गाडीत जाऊन बसू येशील. लगाव लगाव फोन लगाव, जल्दी चलो.
लवकर ये.
ओके, तर चला आता पोचलेला मी पण. आता आमची मॅडम पण इथं पोचलेली आहे. मेकअप आता ब्राईड पण इकडे तयारी चालूच आहे. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला परत एकदा.
Thank you.
आणि वहिनीच पण इकडं ब्लॉगिंग करते, पण त्यांना काही समजलं नसेल, भाभी बोलल्यावर समजेल. <laughs> समजतं?
मराठी समजतंय मला.
जय श्रीराम.
जय श्रीराम. बाय.
निघू का? नवरीला ब्राईडला अशी रेडी करणार का सगळ्यांच्या नजरा लागल्या पाहिजे, मग नवरीला चान्स तरी भेटेल का नजर करायला. <laughs> चला बाय.
कॉंग्रॅच्युलेशन. बाय. तर बघू शकता इकडं मी आता सगळ्या तयारी केली आहे. इकडे माझी ब्राईड रेडी आहे. रेडी आहे का मेकअप करायला?
हो, रेडी आहे.
मग कसं वाटतंय?
आहेत मिक्स्ड फिलिंग्स.
लग्न लग्न होत आहे, कसं होत आहे?
तेच बोलते ना, खतम आजपासून.
बॅचलर लाईफ खतम होत. सकाळी लवकर उठायला लागेल.
5:30ला.
तुला विचारतो. हसून घे पहिले. बर्फ लावलंस का?
अगं, बर्फावर बसायची वेळ आली आहे, कुठे लावू?
आजपासून खरी लाईफ स्टार्ट. तर मी मेकअप स्टार्ट करायला घेते आणि तुम्ही पण मला ऑर्डर देऊ शकता लग्नाला. बघू शकता मेकअप झाला. मेकअप दाखव, कसं वाटलं तुला मेकअप?
खूप छान.
आता हेअरस्टाईल करायला घेतले. फुलंच फुलं, बगीचा तयार झालाय. संजना रेडी का लग्नाला?
हो, रेडी.
कसं वाटतंय?
चेहरा बघून समजत असेल कसं वाटतंय.
लय मस्त वाटते.
मस्त वाटतंय, मस्त. हे झाल्यानंतर 2 वर्षाने ये विचारायला मला.
मग उद्या किती वाजता उठणार आहेस? उद्या किती वाजता उठणार आहेस?
2 वर्षाने ये मला विचारायला कसं वाटतंय.
आता कसं वाटते ते सांगा.
हॅलो.
काकी सगळं ओके ना?
ओके.
मेकअप आवडला का?
खूप सुंदर.
मग आता कधी येऊ परत मेकअप करायला?
आता आता हिच्या बाळाच्या बारशाला.
बेबी शॉवरला येऊ?
हा.
आले आले वहिनी, एकच मिनिट.
तर आता माझा मेकअप करून झालाय आणि आता हा सगळा पसारा उचलायचा आहे. जर तुम्हाला मेकअपची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही मला DM करू शकता. माझ्या इन्स्टा ID POPatil8888 आणि माझा मेकअपचा पण पेज आहे the glam studio 88. तिकडे पण तुम्ही मला DM करू शकता. तिकडे मी माझे सगळे पोर्टफोलिओ टाकले ते जाऊन तुम्ही बघा आणि जर आवडला असेल तर नक्की ऑर्डरसाठी DM करा.
ओके मंडळी, तर आता मच्छी जेवायला आलेलो आहे आमच्या शिवानी मावशीकडे. शिवानी ताई, मावशी, सगळं काही. लवकर द्या जरा, कोलबी द्या जरा, लवकर द्या, टाइम नाही, मला जायचं आहे मीटिंगला.
अरे हो, देते.
तू काय इकडे बसले अशी एकटी एकटी? लगीन कोणाचं आहे?
मुलीचा.
मुलीचा लगीन आहे काय? मजा आहे मग.
येशील ना लग्नाला?
बोलवला तर ये, नाही बोलवता कशाला येईल तिथं?
ये ना लग्नाला.
मग पत्रिका दिली तर येईन. असाच लग्नाला द्यायचं.
पत्रिका काला घरी न्यावाला याव.
चालेल मग, टेन्शन नाही म्हणा गाडीचा. तर जेवलीस तू?
आणि आज जाऊन घरी तर जेवण बनवायला लागेल मला.
का जेवण बनवायला घरी कोण नाही?
ए भैया,
भैया आ जाओ, भैया आ जाओ. चांगली द्या जरा का.
कोली बाकी भारी गेली गे.
2 किलो करू काय?
नको, आजचा वार काय आहे? शनिवार नाही, रविवार आहे ना. नको, 1.5 किलोच बस.
टाक दोन टाक.
हो, मोनिकाच्या लग्नाला बोलावलं मी त्याला.
टाक दोन टाक.
मोनिकाने.
लेबा दोन टाकल्या.
Hi sir.
Hi madam बोला.
हाय मॅडम, खाऊन आलीस? बरी आहेस? जेवलीस?
हाय खाता.
काय चिकन बिकन घेते का काय? नको, ये राहून दे, जेवून आले आहो, जेवून आले आहो, ये. <laughs> अरे जेवले आहो, ये, नको चिकन. <laughs> काय बोंबील चांगले आहेत का?
संध्याकाळी येशील. संध्याकाळी येशील.
नको दे, मी संध्याकाळी नाही येणार, बायकोला जेवायला जायचं संध्याकाळी परत, तिला ऑर्डरला गेले ती. बरेच ना तू?
बोंबील किती करू?
बायकोच्या बोलला बी ना, आवाज बी नाही दिला.
कधी?
गाडीवर नव्हतं काय, भाजीपाला नव्हतं काय?
काल नाही बायको हो होती होती, पण तू जोरानं आवाज द्यायचा ना.
मग जरा आवाज देतात.
मग?
कर 2 किलो बोंबील.
मोठे मोठे दे रे 2 किलो.
मच्छी घेऊन आलेलो आहे शिवानी ताईला आता भेट देऊन आलेलो आहे. आता प्रकाश भाऊला भेट द्यायला आलेलो आहे भाजी घ्यायला.
आणि 380 घेतले मी, चारी टायर मध्ये हवा भरून टाक.
यो. 380 रुपये कंच्या हिशोबान?
100 काकडे झाले, 100 कांदे झाले.
काकडी किती? काकडी किती दिली?
2.5 किलो दिली काकडी 100 रुपयाची.
अरे 3 किलोची 100 येतं भाई मार्केटात.
नाही दादा, दादा खरंच आम्हाला नाही परवडत.
100चे काकडे झाले, 100चे कांदे झाले, 20ची धनिया, 20चा पुदिना, 60चा कांदा पत्ता,
अरे सगळ्यांना भाव सांग म्हणजे लोक तुझ्या जवळ यायला इकडं.
60चा कांदा पत्ता, 80 रुपयाचे लिंबू झाले दादा, 20 रुपये थैली झाली, धनिया 380 झाले.
बस एवढीशी थैली, शटाकभर थैली तुम्ही 380 रुपये घेतलं. लाज तुला काय?
बघा काय एक प्लेटचे 380 जातो दादा, आमच्या पूर्ण भाजी 380 मध्ये.
एक प्लेट बनवायला गॅस, लेबर, तेल, मीठ, मसाला, हळद, काय काय लागतं माहिती आहे का तुला?
380 तुम्हाला आम्ही पूर्ण पिशवी दिली, पूर्ण भाजी दिली तुम्हाला, अख्खी भाजी.
हा इथल्या फक्त उचलून द्यायचं काम करतं, काटा पेटवले फक्त तो लाईट. अरे वा, कुठे गेला कोबरा? जाऊन दे, कोबरा कोबरा गेला, खोबरा चला. तर चला आता पुढे जाऊया. प्रकाश भाऊला थोडा शुभेच्छा दिल्या. <laughs> काय बोलणार आहेस मग तू? मग हवा हवा कसली आहे?
माझे काय, माझं बस तुम्ही आले.
हवा कसली आहे?
आता काय, आता दादाचे धनुष्यबाण झाले,
<laughs> चला
आता हवा आपले धनुष्यबाण.
ओके मंडळी, तर चला आता तुम्हाला तुक्याचं भाषण संभाषण आवडलं असेल तर या गोष्टीवर एक लाईक तर पाहिजेच. तुका लाईक पाहिजे ना तुला? नाही पाहिजे? No comments, no comments. Okay, तर असंच आम्ही रोज नवीन नवीन गोष्टी ऐकत असतो तुकारामकडून, तर आवडतात आम्हाला फार.
लागले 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 बाबा.
काय नाही, तर चला आता आलेलं आहे मस्तपैकी आता हॉटेलवर आहे आणि आता ब्लॉग आपण एंड करत आहे. आणि तुम्ही पण जा ना चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Love you all.